jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. संवेदना योगा सेंटर येथे योगाचार्य लक्ष्मण महाराज नलवडे यांनी योगाविषयी माहिती देऊन प्रात्यक्षिके करून दाखवली. योगासन हे एक दिवसासाठी नसून नियमित केल्याने शारीरिक समस्या नाहीशा होतात. त्यामुळे योगा फक्त योगा डेच्या दिवशी न करता नियमित करणे फार महत्त्वाचे आहे. या प्रसंगी त्यांनी योगाचे सर्व प्रात्यक्षिके करून दाखविले आहे. शेगाव येथे परप्रांतीय कुटुंबातील आजी नातवाच्या खुनाच्या गुन्ह्यात दोघांना जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेप व सात हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. नेपाल सिंग, पोटलिया सिंग चितोडिया, कमल सिंग उर्फ तोता सिंग उर्फ राकेश नेपाल सिंग चितोडिया अशी त्यांची नावं आहेत. दुष्काळी पट्ट्याखाली येणारा हा तालुका आहे. उन्हाळ्यापूर्वीच पाणी टंचाई निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. फळबागांना पाणी नसल्याने शेतकरी टँकरद्वारे पाणी आणून फळबागा जगवत आहे. बावीस हजार लिटर पाण्याच्या एका टँकरसाठी शेतकऱ्यांना चार ते पाच हजार रुपये मोजावे लागत आहे. मे अखेरपर्यंत या दुष्काळाच्या सावटाला शेतकऱ्यांना सामोरे जावे लागणार आहे. गावागावात पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची मागणी सुरू आहे. पाण्याअभावी उन्हाळी शेती पडीक ठेवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. फळबागांना ज्या ठिकाणी लाखोंचे उत्पन्न व्हायचे ते पन्नास टक्क्यांवर आले आहे. पाण्याची झळ वाढत असून फळझाडांनाही हिरवी पाने पिवळे पडून जाऊ लागली आहेत. महाराष्ट्राला संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखामेळा, संत एकनाथ आदी वारकरी संप्रदायातील मराठी संतांचा मोठा इतिहास लाभला. हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आधार आहे. सतराव्या शतकातील छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्थानिक मराठा साम्राज्याच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीत प्रचंड प्रभाव आहे. या संस्कृतीचे विलोभनीय दर्शन आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगावकरांसाठी संस्कृती महाराष्ट्राची या आगळ्या वेगळ्या लोकसंगीत लोकनृत्याच्या मराठमोळ्या कार्यक्रमातून घडविले आहे. राज्य शासनाने अल्प दरात सर्वसामान्यांना वाळू मिळावी म्हणून सुरू केलेल्या वाळू धोरणामध्ये वाहतूक दराबाबत अस्पष्टता आहे. महाखनिज पोर्टलवर अत्यल्प दर दिलेले असल्याने ठेकेदार व ग्रामस्थांमध्ये वाहतुकीवरून वाद वाढत आहे. त्यामुळे वाळू वाहतूक धोरणामध्ये अजूनही पारदर्शकता आणावी, अन्यथा पुढील अधिवेशनात सर्व विरोधक आमदार एकत्र येऊन शासनाच्या चुकीच्या धोरणाचा बुरखा फाडू, असा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी खरवंडी कासार बाजारपेठेतून कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. कीर्तनवाडी येथे कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर ओबीसी समाजाच्या वतीने मंगळवारी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाला महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी सामोरे न आल्याने आक्रमक होत आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळून शासनाचा निषेध केला आहे. मुळा धरणाच्या पायथ्याशी असलेल्या डिग्रस बंधाऱ्यातील फळ्या काढण्याचे सत्र सुरू आहे. काही दिवसांपूर्वी या प्रकरणी तक्रार करूनही पोलिसांकडून कोणतीही कारवाई झालेली नाही. परिणामी काल पुन्हा एकदा बंधाऱ्याच्या फळ्या काढण्याचा प्रकार पुढे आला आहे. वाळू तस्करांसाठीच हा उद्योग केला जात असल्याचा संशय आहे. या घटनेतून वाळू तस्करांमधील खाकीचा धाक संपला आहे असा प्रश्न पुढे आला आहे. कांदा पिकासाठी पाण्याची आवश्यकता असल्याने पारनेर तालुक्यातील येत्या पंचवीस फेब्रुवारीपासून कुकडी डाव्या कालव्यावरील रब्बी हंगामी आवर्तन सोडण्याची मागणी आमदार निलेश लंके यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. राज्य सरकारला मराठा आरक्षण देण्याचा अधिकारच नाही. मराठ्यांना आरक्षण द्यायची इच्छाशक्ती असेल तर केंद्र सरकारने कायदा करून टिकणारे आरक्षण दिले पाहिजे. राज्य सरकारने दिलेले आरक्षण मराठा समाजाची फसवणूक करणारे आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी शिर्डीत केला आहे. चोरी किंवा घातपात करण्याच्या तयारीने देशी बनावटीचे पिस्तूल बाळगल्याप्रकरणी नेवासा तालुक्यातील जेऊर हैबत्ती येथील विठ्ठल ज्ञानेश्वर तुपे याला नेवासा पोलिसांनी अटक केली असून पिस्तूल, बुलेट, दुचाकी, मोटारसायकल सोडून पळून गेलेल्या चव्हाण याच्या ताब्यातील दुचाकी ताब्यात घेण्यात आली आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये त्या संभवात मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.